सातपूर परिसरातील ओळख निर्माण केलेले युवा आणि समर्पित कार्यकर्ते नितीन संपतराव बाळा निगळ यांनी आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक अकरामधून भाजपच्या वतीनं इच्छुक असल्याची घोषणा करत शनिवारी आपल्या प्रचाराला अधिकृत सुरुवात केली आहे. गेल्या महापालिका निवडणुकीत अवघ्या काही मतांनी विजय हुकल्यानंतर यंदा अधिक मजबूत तयारीसह ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. घरातूनच त्यांना मिळालेल्या लोकसेवेच्या संस्कारांचा वारसा, नगराध्यक्षपद, दोन वेळा नगरसेवकपद भूषवलेल्या निगळ कुटुंबाची विकास परंपरा यामुळे सातपूर परिसरामध्ये निगळ कुटुंबाबद्दल आदराची भावना असून गेल्या अनेक वर्षांपासून सातपूर परिसरातील सामाजिक उपक्रम, लोकांच्या प्रश्नांवरील सातत्यपूर्ण लढा, त्याचबरोबर कोरोना काळात केलेली उल्लेखनीय सेवा यामुळे बाळा निगळ यांची प्रतिमा एक जिद्दी आणि संवेदनशील कार्यकर्ता म्हणून अधिक बळकट झाली आहे. शनिवारी सकाळी सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते प्रचारपत्रकाचं प्रकाशन करण्यात आलं. यानंतर प्रभागातील नागरिकांच्या घरोघरी जाऊन प्रचारपत्रकाचं वाटप करण्यात आलं. प्रचार मोहिमेला सुरुवात झाली. केंद्र आणि राज्यात सत्ता असलेल्या भाजपनं महापालिकेसाठी शंभर प्लसचे लक्ष्य निर्धारित केलं असून त्यात सातपूर प्रभाग भाजपचा बालेकिल्ला बनवण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. प्रभागातील नागरिकांकडून नितीन निगळ यांना मिळत असलेल्या मोठ्या प्रतिसादामुळे भाजपला या ठिकाणी मजबूत आघाडी मिळेल असा विश्वास आमदार सीमा हिरे यांनी व्यक्त करत त्यांना उमेदवारीसाठी शुभेच्छा दिल्या.
आज सामाजिक कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी बाळाभाऊ निगळ यांच्या पत्रकाचं प्रकाशन करण्यात येत आहे. त्या प्रसंगी इथे ग्रामस्थ सर्व सातपूरमधले सन्माननीय, त्याचबरोबर सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी हे सगळे मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक अकरामध्ये बाळाभाऊ निगळ हे इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात फॉर्म भरलेला आहे. त्याचबरोबर आज त्यांच्या पत्रकाचं प्रकाशन सुद्धा करण्यात येणार आहे. प्रत्येक घरापर्यंत पोहोचून हे पत्रक त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल, जेणेकरून लोकांपर्यंत संपर्क केल्यानंतर बा बाळाभाऊ निगळ यांना लोकांचं समर्थन मिळेल. अनेक वर्षापासून बाळाभाऊ हे सामाजिक कार्यात हे नेहमी धडाडीने पुढे असतात. कुठलाही सातपूरचा प्रश्न असो, शहराचा असो, त्याकरता ते नेहमी अग्रेसर असतात आणि त्यामुळे त्यांच्या या कार्यामुळेच त्यांना नागरिकांची चांगली पसंती आहे. पुढे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांना इथे इच्छुक उमेदवार आणि त्याचबरोबर प्रतिनिधित्व करायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते की भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष आहे की जिथे आपण बघतो की मोठ्या प्रमाणात सदस्य संख्या, त्याचबरोबर विश्वातला मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची ओळख आहे. असं अनेक राज्यात भारतीय जनता पार्टीची आज सत्ता आहे. आता परवा जे निकाल लागले बिहारचे, त्याच्यासुद्धा भारतीय जनता पार्टी ही अग्रेसर आहे आणि नितीश कुमार हे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेले. त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीकडे प्रत्येक नागरिकाचा ओढा आहे. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करत असताना प्रत्येक नागरिकाच्या हृदयात, त्यांच्या मनात हे मोदीजींचं स्थान आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की या भागात केलेले विकास कामं, आमदार निधीतनं केलेले कामं, महाराष्ट्र राज्याच्या विविध खात्याच्या माध्यमातून केलेले कामं, त्यामुळे नागरिक हे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी असतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि त्यामुळे सगळ्यांच्या वतीने मी बाळाभाऊ निगळ, त्याचबरोबर आमच्या इथले जे जे इच्छुक आहेत त्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते.
कार्यक्रमाला भाजपचे ज्येष्ठ नेते रामहरी संभेराव, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, किशोर मुंदडा, संजय राऊत, बाळासाहेब जाधव, रवींद्र काश्मीरे, विजय भंदुरे, निलेश जोशी, जान्हवी तांबे, मंगला खोटरे, काकाजी काळे, लोकेश गवळी यांसह सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं भाजप पदाधिकारी आणि नितीन बाळा निगळ युवा फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.